मानिकनगर युथ फाउंडेशन व अमीर फौजदार फ्रेंड सर्कल यांच्या उपस्थितीत सत्तावीसावा रोजा इफ्तार पार्टी संपन्न देनाक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी माणिकनगर युथ फाउंडेशन व अमीर फौजदार फ्रेंड सर्कल यांच्या उपस्थितीत सत्ताविसावा रोजा इफ्तार पार्टी पार पडली यामध्ये सुमारे सातशे ते आठशे लोकांचे जेवण करण्यात आले होते यावेळी सुमित दादा कदम युवा मंच बहुजन अधिकारी कर्मचारी महासंघाचे महाराष्ट्र राज्याचे नेते सांगली जिल्हा उपाध्यक्ष चेतन कलबुडगी मिरस तालुका प्रहार न्यूज संघटक समीर फौजदार भारतीय जनता पार्टी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष जनाब पप्पू भैया अत्तार नितेश दादा कांबे पवन राजपूत अल्ताफ सैय्य योगेश हवलाप्पा, अरबाज मनेर अली सैय्यद प्रथमेश मोहिते गणेश कलबुडगी राहिल शेख महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष डॉ विजय कुमार कांबड़े सर वबाणु गांगड सर सामाजिक कार्यकर्ते सचिन दादा कांबड़े महेश मोहिते प्रहार न्यूज से संपादक विकास गायकवाड सर प्रहार जनशक्ती पक्षाचे कोल्हापूर जिल्हा संपर्क प्रमुख दादा सुतार तसेच फौजदार फ्रेंड सर्कलचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते डॉक्टर विजय कुमार कांबळे सर यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या व युथ फाउंडेशनच्या सामाजिक कार्याचे कौतुक केले व शुभेच्छा दिल्या सर्वांना नमस्कार मी डॉक्टर विजयकुमार कांबळे बहुजन अधिकारी कर्मचारी महासंघ महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आ, या ठिकाणी माणिकनगर युथ फाउंडेशन मार्फत ही भवि अशा इफ्तार पाटीलचे आयोजन करण्यात आले आहे या इफ्तार पार्टीच्या निमित्तानं आमचे विद्यार्थी आणि या भागातील सामाजिक कार्यकर्ते सचिन कांबळेसर त्याचबरोबर समीर फौजार आणि आपण सर्व पदाधिकारी यांना मला निमंत्रण दिल्यामुळं या ठिकाणी इफ्तार पार्टीला आलो होतो गेली आठ वर्ष हे माणिकनगर युथ फाउंडेशनच्या मार्फत हा आठ वर्ष इफ्तार पाटीलचं आयोजन करण्याचा उपक्रम या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी पार पाडलेला आहे त्यामुळं आ, सामाजिक सलोखा अतिशय चांगल्या प्रकारे राहतो आणि या आणखीन एक वैशिष्ट्य मंडळाचं म्हणजे की त्यांनी या माणिकनगर युद्ध फाउंडेशनच्या मार्फत अनेक सामाजिक उपक्रम हाती घेतले आणि सामाजिक उपक्रम ते करत आहेत या ठिकाणी मी उपस्थित राहून माझे सहकारी बाळू गांगडसर आणि मी आणि आमच्या बहुजन अधिकारी कर्मचारी महासंघातर्फे या मानिकनगर युद्ध फाउंडेशनच्या इफ्तार पार्टीला मी अतिशय मनकपूर्वक शुभेच्छा देतो आणि त्या सामाजिक कार्यालाही शुभेच्छा देतो आणि मी थांबतो